श्री रेवणसिद्धेश्वर महाराज पालखी व रथोत्सव उत्सव समितीच्या अध्यक्षपदी श्रीशैल जकापुरे तर सचिवपदी सूरज कोरे यांची निवड. सालाबादाप्रमाणे यंदाही श्रावण महिन्यात आयोजित होणाऱ्या जगद्गुरू श्री रेवणसिद्धेश्वर महाराज पालखी रथोत्सव संदर्भात उत्सव समितीची बैठक उत्साहात पार पडली. या बैठकीत समितीच्या नव्या कार्यकारिणीची निवड करण्यात आली. बैठकीत माजी नगरसेवक उदयदादा चाकोते, रेवणसिद्धेश्वर समाजसेवा मंडळाचे अध्यक्ष गंगाधर यादवाड, तसेच गिरमलप्पा हिंगमिरे, राजशेखर दुलंगे, चनवीर दुलंगे, गणेश चिंचोली, दिलीप पाटील, सागर आतनुरे, मल्लीनाथ सोलापुरे, गुरुराज पडमगोंडा, सतीश परेली, आनंद खटके, केतन वारद, शिवानंद सुलतानपुरे, भागेश खाडे, चिदानंद बगले, रोहित बिद्री, ऋषिकेश हिंगमिरे, बबलू परचंडे, शीतल निकम, बसवराज काडगावकर आदी मान्यवर उपस्थित होते. या बैठकीत श्रीशैल जकापुरे यांची उत्सव समितीच्या अध्यक्षपदी तर सूरज कोरे यांची सचिवपदी निवड करण्यात आली. पुढील पदाधिकारी खालीलप्रमाणे: कार्याध्यक्ष शरण बिराजदार, सहकार्याध्यक्ष श्रीशैल अंकत, सहसचिव अमोल तांडुरे, उपाध्यक्ष बसवराज आवटी, सुरेश धनश्री, मंथन चिडगुंपी, ऋतुराज वाघमोडे, खजिनदार संकेत अळ्ळोळी, शुभम वडतिले, मिरवणूक प्रमुख अभिजित तांडुरे, ऋषभ चारी, मल्लिकार्जुन करजगी, वरद होमकर, पूजा प्रमुख योगीनाथ हुबळीमठ, प्रसिद्धी प्रमुख शशांक दुलंगे, ओंकार हवले, प्रशांत राऊर. या नवीन कार्यकारिणीच्या माध्यमातून यंदाचा रथोत्सव अधिक भव्य, अनुशासित आणि भक्तिपूर्ण पद्धतीने पार पाडण्याचा संकल्प करण्यात आला आहे. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.